दापोली केळशी परिसराला जोडणाऱ्या आडे उटंबर पुलाच्या दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर आहे. 5 टनावरील अवजड वाहनांना 20 फेब्रुवारीपासून बंदी असली तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी वेळेनुसार बस फेरी सोडण्यास मुभा देण्यात आली आहे. पुढील महिनाभर काम सुरू राहणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितले. या प्रकल्पाबाबत माहिती देताना अधिकारी म्हणाले,
ह्या पुलाचं ऑडिटनुसार सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम आम्हाला सुपूर्द केलं आणि ह्या कामासाठी मेन महत्त्वाची बाब आहे ती लिफ्टिंग आहे. ह्या लिफ्टिंगमध्ये शक्यतो हायड्रॉलिक सिस्टमचा यूज होतो आणि हे काम करताना खूप प्रिसाइजली करावं लागतं, ज्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग हा सार्वजनिक बांधकाम खात्याचं डिझाईन डिपार्टमेंट, त्यांच्या अनुषंगाने ते जे त्यांचे जे डिझाईन डिपार्टमेंटकडनं जे रिझल्ट्स येतात, जे डॉक्युमेंटेशन येतात, त्या हिशोबानुसार आम्हाला वर्किंग करावं लागतं आणि त्या त्या गोष्टीच आम्ही प्रॉपरली फॉलोअप करून ह्या गोष्टीला प्राधान्य देतो. म्हणजे लिफ्टिंग करायचं झालं तर त्यांच्या प्रत्येक टर्म्स अँड कंडिशन आम्हाला रीड करून फॉलो करावं लागतात आणि लिफ्टिंग झाल्यानंतर म्हणजे लिफ्टिंग करतानाही आणि लोअरिंग करतानाही ती एकदम प्रॉपर प्रिकॉशन घेऊनच करायला लागते.
दापोली तालुक्यातील आडे आणि अंजरला दोन ब्रिज आपण रिपेअरला घेतलेले आहेत. आज जवळजवळ आता कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे, पण गर्डर लिफ्टिंग करून बेरिंग बदलण्याचं जे काम आहे त्यावेळेला आपल्याला ट्रॅफिक थांबवावं लागतं.
सर, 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 एक मिनिट सर, चालेल.
5 टनपेक्षा जास्त वजनाच्या गाड्या आपण आता बंद करणार आहोत. पण 10वी आणि 12वीची परीक्षा पाहता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान किंवा त्यांना उशीर होऊ नये म्हणून आपण टाईमटेबल तसं केलेलं आहे की 21 फेब्रुवारी ते 11 मार्चपर्यंत आपण आडे ब्रिजचं करतो आहे. पण त्यावेळेला ज्या वेळेला विद्यार्थ्यांची बस येईल त्यावेळेला आपण जे लिफ्ट केलेले गर्डर आहेत ते परत खाली ठेवून त्यांच्या गाड्या जाऊन देणार आहे आणि त्यांची गैरसोय होणार नाही असं. आणि त्याचबरोबर अंजरल्याचं 12 मार्चला चालू करून 13 एप्रिलपर्यंत अशाच प्रकारे आपण काम पूर्ण करणार आहोत. आपली जी गैरसोय होती आहे या काळात त्याबद्दल आम्ही थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो, पण ब्रिजचं रिपेअर होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जेणेकरून त्या ब्रिजचं लाईफ वाढेल. अदरवाईज दुसरं काही आपण जर केलं नाही तर दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. करता सहकार्य करावं. हे एवढे जे दिवस आहेत त्या दिवसांमध्ये ब्रिजवरनं चालत जाण्याकरता किंवा 5 टन वजनाच्या वाहनांना जाण्यासाठी आम्ही परवानगी देतो, पण ज्यावेळेला बेसिक काम चालू होईल त्यावेळेला 1 तास 2 तास थोडंसं थांबावं, दोन्ही ब्रिजच्या दोन्ही बाजूला थांबावं. ते झाल्यानंतर आम्ही ताबडतोब परत त्यांना तास 1.5 तासांनी सोडणार आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.